ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे आप्पा, हे आप्पा, आप्पा आले भाऊ. हा, आले का? मस्त आले. आप्पा कुठे?
भिवंडी लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचा विजय झाला. बाळ्यामामांचा विजय हा जनतेचा विजय असून ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती. संविधानाचा हा विजय असून या देशात जो कोणी स्वतःला दैव मानेल, स्वतःचा मीपणा दाखवेल त्यालाही जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया आंबेडकरवादी कार्यकर्ते अजय सावंत यांनी दिली. बाळ्यामामा यांच्या विजयानंतर कल्याणमधील माता रमाबाई आंबेडकर नगर येथील रहिवाशांनी पेढे वाटत जल्लोष साजरा केला.
हा विजय जो आहे हा विजय जनतेचा विजय आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती आणि हा विजय संविधानाचा विजय आहे. या भारत देशामध्ये जो कोणी स्वतःला दैव मानेल आणि स्वतःला एक शक्तिशाली आणि मीपणा दाखवेल त्याला ही जनता इथे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जो हा बाळ्यामाचा जो विजय झालेला आहे, बाळ्यामानाही हार्दिक शुभेच्छा आणि जनतेचा हा विजय आहे आणि जनतेचे मी खूप खूप आभार मानतो. आणि पुन्हा एकदा मी म्हणतोय का हा संविधानाचा विजय आहे, जनतेचा विजय आहे. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.